नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र तेवीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे मंगळवेढा येथील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.